राज्यातील सर्वाधिक प्रतिष्ठेच्या लढतीपैकी एक असलेल्या दक्षिण मुंबई लोकसभेसाठी महायुतीकडून शिंदेंच्या शिवसेनेकडून आमदार यामिनी जाधव यांना उमेदवारी जाहीर झाल्याने महायुतीमधला तिढा अखेर सुटला आहे. यामिनी जाधव यांच्या उमेदवारीमुळे आता या मतदारसंघात दोन शिवसैनिक एकमेकांविरोधात भिडणार आहेत. शिवसेना फुटल्यानंतर पहिल्यांदाच होत असलेल्या या लढतीत कोण बाजी मारणार म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता आहे. दक्षिण मुंबईतील ही निवडणूक कशी होईल या संदर्भात आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा. महायुतीत दक्षिण मुंबईची जागा शिवसेनेला जाणार की भाजपला यावर बरीच चर्चा झाली. या जागेसाठी भाजपचा आग्रह होता, त्यामुळेच भाजपचे आमदार राहुल नार्वेकर आणि मंगल प्रभात लोढा यांच्या नावाची चर्चा सुरू होती. त्यातच गेल्या काही दिवसांपासून नार्वेकरांनी इथून प्रचाराला सुरुवात केली होती, त्यामुळे ही जागा भाजपलाच जाणार अशीही चर्चा सुरू झाली. पण आता शिंदेंच्या शिवसेनेने ही जागा आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलं आहे. एकेकाळचे ठाकरेंचे विश्वासू आणि आता शिंदेंच्या शिवसेनेचे उपनेते आणि महापालिकेतील स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या पत्नी यामिनी जाधव यांना या लोकसभा मतदारसंघातून तिकीट मिळालं आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी यशवंत जाधव यांच्यावर आरोप केल्यानंतर त्यांची ईडी चौकशी सुरू झाली होती. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर यशवंत जाधव यांनी शिंदेंना साथ देण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे त्यांच्या मागे असलेली ईडीची चौकशी थांबली. मात्र यशवंत जाधव यांच्या पत्नी या व्यतिरिक्त यामिनी यांची वेगळी ओळख आहे. त्यांची राजकीय कारकीर्द काय राहिली आहे ते पाहूयात. सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट. दोन हजार बारा साली त्या मुंबई महापालिकेत शिवसेनेच्या तिकिटावर नगरसेविका म्हणून निवडून आल्या. त्यांनी महापालिकेत विविध समित्यांवर काम केले आणि आपली छाप उमटवली. भायखळा विधानसभा मतदारसंघ हा तसा मुस्लिम बहुल मतदारसंघ आहे. दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत या ठिकाणाहून एम I एमच्या वारिस पठाण यांनी बाजी मारली होती. त्यामुळे दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत पुन्हा एकदा वारिस पठाण यांना दोन हात करण्यासाठी इथं पठाण यांच्या विरोधात त्यांचा वरचढ उमेदवार हवा होता. कोणत्याही परिस्थितीत ही जागा जिंकायचीच असा चंग बांधलेल्या शिवसेनेने यामिनी जाधव यांना तिकीट दिलं. पक्षाचा विश्वास सार्थ ठरवत यामिनी यांनी वारिस यांना पराभूत करत विधानसभेत प्रवेश केला. यामिनी जाधव या सर्वाधिक चर्चेत यायचं कारण ठरलं ते गुवाहाटी. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिवसेनेत उभी फूट पडली. त्यावेळी यामिनी जाधव आणि त्यांचे पती यशवंत जाधव यांनी शिंदे यांना साथ देण्याचा निर्णय घेतला.
गुवाहाटीला जाणाऱ्या आमदारांच्या पहिल्या यादीत यामिनी जाधव यांचं नाव होतं. त्यांनी गुवाहाटीतून उद्धव ठाकरेंच्या कार्यशैलीवर टीका केली होती. आपण आजारी असताना उद्धव ठाकरे वा ठाकरे परिवारातील कुणीही आपली विचारपूस केली नसल्याचा आरोपही त्यांनी केला होता. त्यामुळे जाधव यांची जोरदार चर्चा झाली होती. यामिनी जाधव यांना दक्षिण मुंबईत काम करण्याचा मोठा अनुभव आहे. शिवाय त्या शिंदे सेनेशी एकनिष्ठ असल्याने त्यांना मुख्यमंत्री शिंदेंनी या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली असल्याची चर्चा आहे. दक्षिण मुंबई हा मुंबईतील तसा हाय प्रोफाईल मतदारसंघ. या मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेकडून अरविंद सावंत यांची उमेदवारी या अगोदरच जाहीर झाली. अरविंद सावंत हे इथले विद्यमान खासदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म ते इथून खासदार राहिलेत. मागील दोन्ही निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांचा दारुण पराभव केला होता. त्यामुळे आता दक्षिण मुंबईत अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव म्हणजेच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना होत असला तरी दोन मातब्बर नेत्यांमध्ये इथली लढत पाहायला मिळणार आहे. या चुरशीच्या लढाईत कोण बाजी मारणार? तुमचं मत खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.